ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी ही दोनही पदे एकत्रित करून पंचायत विकास अधिकारी पद निर्माण करणे, ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी यांच्याकडील अतिरिक्त काम कमी करण्यासाठी स्थापन झालेल्या समितीच्या अहवालातील शिफारशीची अंमलबजावणी करण्यासह विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी अठरा ते वीस डिसेंबर या तीन दिवसांचे ऐतिहासिक कामबंद आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन ई एकशे छत्तीस यांनी गटविकास अधिकारी सुहास वाकचौरे यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
आजपासून दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीस यासाठी राज्यव्यापी सर्व राज्यातील सरपंच संघटना, ग्रामसेवक युनियन, ग्रामसेवकाच्या सर्व संघटना, कर्मचाऱ्याच्या सर्व संघटना, ग्रामरोजगार सेवकाच्या संघटना, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या सर्व संघटना, अशा रीतीनं जो ग्रामपंचायतीचा गाडा हाकणारी सर्व जी यंत्रणा आहे ही कामबंद आंदोलनामध्ये या ठिकाणी आजपासून उतरलेली आहे. आम्ही ग्रामसेवक युनियनच्या वतीनं सर्व बैठकावर बहिष्कार या ठिकाणी टाकून ग्रामपंचायतीचं कामकाज हे आजपासून बंद केलेलं आहे. आमच्या ज्या विविध मागण्या गेल्या अनेक वर्षापासून शासन स्तरावर प्रलंबित होत्या, या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी व शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज रोजी राज्यातील सत्तावीस हजार ग्रामपंचायतीचं कामबंद आंदोलन हे अधिकारी आणि पदाधिकारी हे सर्व एकत्रित मिळून आज रोजी या आंदोलनामध्ये सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. त्याचं निवेदन आताच माननीय गटविकास अधिकारी साहेब यांना या ठिकाणी देऊन शासन स्तरापर्यंत या निवेदनाची दखल घेण्यात यावी.
माझं नाव सुरेश कोळसे. मी ग्रामपंचायत कर कर्मचारी मांत्रिक लिपिक या पदावर आहे. आमच्या कर्मचाऱ्याच्या ज्या मागण्या आहेत, त्या आमच्या हिरेस असेल किंवा आमच्या ज्या आमची पूर्वी एक मागणी आहे की आमची जी वसुली आहे ती वसुलीची अटी रद्द करावी, ही एक आमची मागणी आहे. ही आमच्या विविध मागण्यासाठी आम्ही तीन दिवस संपावर आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि संपात आमचं जेवढं संघटना आहे तेवढे सहभागी आहे.
आज अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये जो काही ग्रामसेवक union D N S छत्तीस, त्याचबरोबर सरपंच संघटना, कर्मचारी संघटना आणि अशा विविध संघटना, कर्मचारी संघटना या सर्व या संपामध्ये सहभागी आहोत. मी शासनाला अशीच एक विनंती करतो की हा तीन दिवसाचा संप या ज्या कर्मचाऱ्याच्या मागण्या आहेत या मागण्याकडे मागण्याकडे लक्ष वेधून हा जर एक दिवसात जर मिटवला तरी आम्ही जनतेची गैरसोय होऊ देणार नाही.
आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आजपासून अठरा, एकोणीस, वीस या तीन दिवस आमचा काम बंद आंदोलन चालू आहे. यामध्ये ग्रामसेवक संघटना आहे, ग्रामपंचायत कर्मचारी यांची पण संघटना आहे, ग्रामरोजगार सेवक यांची पण संघटना सहभागी आहे, तसेच सरपंच संघटना हे सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहे. शासनाने या आमच्या मागण्यांकडे लक्ष वेधले गेले पाहिजे. लवकरच जनतेची कामं खोळंबणार नाही याची दक्षता शासनाने लवकरच घेण्यात यावी. हा संप तीन दिवसाच्या तीन दिवस नाही, एका दिवसात मिटला तरी आम्हाला मान्य आहे. फक्त आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे सगळ्यांच्या आणि जनतेची गैरसोय दूर करावी ही शासनाला आमची विनंती राहील.